काँग्रेस पक्षाचे शिष्टमंडळ दुपारी चार वाजता राज्यपालांची भेट घेणार आहेत. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली ही भेट होणार आहे. राज्यातील दुष्काळी परिस्थिती, कायदा सुव्यवस्था, नीट परीक्षा घोटाळा या सर्व मुद्द्यांसंदर्भात राज्यपालांची भेट घेऊन चर्चा होणार असल्याची माहिती आहे. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले दुपारी उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. भेटीचं कारण अद्याप समजू शकलेले नाही, मात्र मातोश्रीवर ही भेट होणार आहे. लोकसभा निवडणुकीत अमेठी आणि रायबरेलीतून जिंकल्यानंतर काँग्रेसचे राहुल गांधी आणि प्रियंका गांधी आभार सभा घेणार आहेत. या मतदारसंघातून मोठा मोठ्या मताधिक्यांनी निवडून दिल्यानं गांधी कुटुंब जनतेचे आभार मानणार आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. गेले तीन दिवस जरांगे पाटलांची डॉक्टरांच्या पथकाकडून तपासणी करण्यात आली, मात्र त्यांनी उपचार घेतलेले नाहीत. त्यामुळे जरांगे यांची प्रकृती आज चौथ्या दिवशी काहीशी खालावली आहे. एनडीए सरकारचं खातेवाटप अखेर जाहीर झालंय. मोदींच्या मंत्रिमंडळात भाजपकडेच काही महत्त्वाची खाती ठेवण्यात आली आहेत. अमित शहा यांना पुन्हा केंद्रीय गृहमंत्री, राजनाथ सिंह यांना संरक्षण मंत्री, तर निर्मला सीतारामन यांना पुन्हा अर्थमंत्री बनवण्यात आलंय. तर नितीन गडकरींना रस्ते वाहतूक मंत्रालय आणि अश्विनी वैष्णव यांना रेल्वे मंत्रालय देण्यात आलंय. अमित शहांच्या खात्यांचं राज्यमंत्रीपद मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलंय, तर रक्षा खडसेंना क्रीडा खात्याचं राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. पियुष गोयल यांना उद्योग मंत्रालय, शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव यांना आयुष मंत्रालय देण्यात आलंय. रामदास आठवले यांना सामाजिक न्याय राज्यमंत्रीपद दिलंय. मंत्रिमंडळ बैठकीत पंतप्रधान मोदींनी तीन कोटी घरं बांधण्याचा निर्णय घेतलाय. एनडीए सरकारचा हा दुसरा महत्त्वाचा निर्णय ठरला. त्याआधी किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मंजूर करत देशातील तब्बल नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना त्यांनी दिलासा दिला. मंत्रिपदाचा फायदा कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा असा टोला सुळेंनी लगावलाय. तर सामान्य कार्यकर्ता मंत्री झाला, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना ते सहन होत नाही असा पलटवार मोहोळ यांनी केला. खासदार अमोल कोल्हेंनी अजित पवारांना पुन्हा डिवचलंय. शरद पवारांचा हात डोक्यावर असताना मिळणारी वागणूक आणि हात नसताना मिळणारी दिल्लीतली वागणूक ही लक्षात घ्या अशा टीका त्यांनी केली आहे. मंत्रिपदावरून राष्ट्रवादीमध्ये कोणताही वाद नाही असा पुनरुच्चार अजित पवार यांनी केला. राज्यमंत्रीपद दिलं होतं मात्र आम्ही ते नाकारलं असं त्यांनी सांगितलं. तसंच लोकसभा निकालांचा अंदाज चुकला अशी कबुलीही त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवारांची पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवा असा ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं केलाय. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या जागेवर सुनेत्रा पवारांना संधी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुणे शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांनी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभेत काय होईल याची काळजी अनेकांना वाटते असा टोला सुनील तटकरे यांनी लगावला. तसेच आज आपण आज आपलं संख्याबळ त्रेपन्न आहे, त्यामुळे आपली सुरुवात त्रेपन्न पासून होणार, आपण सत्तावन्न पर्यंत जाऊ आणि मग पुढची वाटचाल होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भुजबळ यांनी स्वपक्षातील लोकसभा उमेदवारांना चांगले चिमटे काढले. मतं कमी पडतील या भीतीनं मला लोकसभा प्रचाराला बोलवलं नाही अशी व्यथा त्यांनी बोलून दाखवली. विकासाची कामं करूनही मुंबईत महायुतीला यश मिळालं नाही याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. महाराष्ट्रानं कायम गद्दारीला गाडला आहे, मात्र पवार साहेब घेतील तो निर्णय मान्य असेल असं वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. अजित पवार गटातले आमदार पुन्हा शरद पवारांकडे येणार असल्याच्या चर्चांवर आव्हाडांनी ही प्रतिक्रिया दिली.
बाळासारखंच काम करतात. पंचवीस पंचवीस वर्ष ज्यांना मांडीवर.
मुंबई शहर आणि उपनगरात येत्या चोवीस तासात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गेले दोन दिवस मुंबई आणि उपनगरात संध्याकाळनंतर जोरदार पाऊस कोसळतोय. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जाहीर केलाय, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मुंबईमध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळला. या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणीच पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अमरावतीच्या मेळघाटात पावसानं हजेरी लावली. पावसामुळे चिखलदऱ्यातही काहीसे धुके पडले. या पावसामुळे वातावरणात मात्र गारवा निर्माण झालाय. कासार शिरसी परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक गावांना या पावसाचा फटका बसलाय. पावसामुळे कासार शिरशी मार्गे कर्नाटकात जाणारा रस्ता देखील बंद झाला होता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार वाशिम जिल्ह्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. झालेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालाय. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला. मराठवाड्यात गेल्या दहा दिवसांमध्ये झालेल्या पावसाने मोठं नुकसान केलंय. पावसामुळे अपघात होऊन दहा लोकांचा मृत्यू झालाय तर नऊ जण जखमी झाले. तर ब्याऐंशी दुधाळ जनावरांचा मृत्यू झालाय तर एकशे नऊ घरांचं नुकसान झालंय.
Zee चोवीस तास.